यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ मार गोर बंजारा भाईओ भेनो तमेना जय सेवालाल. संजय राठोड. तमेन सगळ्यां मालम छ की सव्वीस एप्रिल ये तारखेल लोकसभा मतदान छ व आपण આપણો खासदार निवडून देवाचा. ये निवडणुकीत महायुती सामुती मन ही निवडणूक लढेसारू खूप आग्रह व पक्ष माहिती पाठपुरावा चालू रह, परंतु मारे समाजेर अनेक लोकेती वसोच प्रतिष्ठित मान्यवरेती मग चर्चा कीधो आणि खास करून पोरा उमरीर संत मन ते विचार की म महाराष्ट्र रेताणी समाजेर प्रश्न व पोरा उमरीर विकास पूर्ण करणो आणि ओर सारू आग्रह रेर बाद भी म ये निवडणुकी उभो रिदो कुणी उभो रह जाय वाळू तो તમારા आशीर्वादेती खासदार सुद्धा वेजाय वाळू, पण मार समाजेर जो आता प्रश्न र वो समाजेर प्रश्न महाराष्ट्र वेजाय वाळा की वन गती कमी वेजाय वाळा, कारण मग ही निर्णय लेतानी उमेदवारी लिधो कुणी. पण भाईओ बहनो, ये निवडणुकीत आपण सगळे जबाबदारी बी छ की सरकार आपले प्रश्न सोडारीच व पोरा उमरील विकासे सारू निधी देरीच. ये सरकारेर पाठीशी रिया तोच आपण समाजेर भविष्य विकास विय व समाजेर प्रश्न मार्गी लाविये. महायुती सामुती मना તમે વિનંતી કરેલ છે की राजश्री मल्ले पाटील ही उमेदवार छ, ही उच्च शिक्षित उमेदवार छ, शिक्षण, कला, क्रीडा, आरोग्य, रोजगार सोबत सहकार क्षेत्रात आज काम करणीच. मारे दिग्रस मतदारसंघ नेर तालुका मायरो सारंगपूर वरो जन्म गामच, यवतमाळ माई वरो शिक्षण पूर्ण व्हायचं. भाई आणि बहनो, समाजेर काशी पोरा उमरी ही कालेताणू विकासे कंती कोसो दूर र. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब हे महायुती सरकारे सामुती आपले श्रद्धास्थानेरे विकासे सारू सातशे पच्चीस कोटी रुपया निधी दिनेच. सेवा भाया जगदंबा याडीर, सामकी याडीर, जेता बापूर देवळ, रामराव बापूर समाधी मंदिर आणि मोठे मोठे भक्त निवास, रस्ता, नाली, लाईट आणि कोट्यावधी रुपया बॉटनिकल गार्डन, जागतिक ख्यातीरो बंजारा विरासत नंगारा भवन निर्माण कार्य अतिशय झपाट्याने चालू आणि आज आपले आपण लोकनेता आदरणीय मनोहर भाऊ नाईक, आमदार निलय भाऊ नाईक, आमदार इंद्रनील नाईक भाऊ नाईक हे हम सब पोरा उमरील विकासे सारू वसो समाजेर प्रश्न सोडाय सारू सोबत छा, वसो ये उमेदवारे निवडून लाय सारू सुद्धा सोबत छा. आयवाळे तीन चार महिना जर तम काम पूर्ण वेजाय जना पोरा उमरील चेहरा मोहरा बदलतानी आपणे बंजारा काशी ही रूप नक्कीच मिळ जाय. वसेच पद्धतीने आपण एकवीस मागणी माहिती जवळपास आठ दस मागणी पूर्ण वेगीच.
सेवालाल महाराज बंजारा तांडा समृद्धी योजना ये नाम मान्यता मिळाली द्याचा. तांडे तांडे आप स्वतंत्र ग्रामपंचायत भी और दर्जा मुळे वाच रस्ता, नाली, विकासीर काम ये योजना अंतर्गत ये सब अब स्वतंत्र निधी मुळे वाच. नुकतोच गोर बंजारा साहित्य अकादमी स्थापना करण ही निर्णय सरकार लिहिली, जे माध्यमातून आपण भाषा, आपण संस्कृती जतन करे मायवाच. अनुसूचित जाती जमाती छपचारे मिळून खरे अर्थी आपले बी छपचारे शिक्षणे सारू हॉस्टेल नंबर न लागो तो थेट आर्थिक मदत देर निर्णय ही सरकार लिहिलीच. जिल्हा ठिकाणी विजयंती सारू छत्तीस जिल्हा बहात्तर हॉस्टेल आपणे छपचारे सारू खोले निर्णय ये साले योगोच आणि ही सुद्धा फार मोठी उपलब्धीच. उच्च शिक्षण विजयंती विद्यार्थी संख्या अभिनय दस पचास निर्णय सरकार लिहिलीच. आणि असे अनेक निर्णय बंजारा बहुल जिल्हा खऱ्या अर्थाने छपचारे नोकरी सारू स्पर्धा परीक्षा ही स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण देर निर्णय सरकार लिहिलीच. असे अनेक निर्णय. बंजारा युवक युवती रोजगार उद्योग सुरू करता चावकरण खऱ्या अर्थाने वसंतराव नाईक विकास महामंडळ भाग भांडवल ही पंधराशे कोटी रुपया निश्चित करे मायाचं आणि खऱ्या अर्थाने हे महामंडळ सामुती नवीन नवीन योजना रबाय सारू हम आपण प्रयत्न करायचा. बार्टीर सारतीर ये धरती वनाटी म्हणजे वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था स्थापन करणे करेर निर्णय सुद्धा आता कारवाई अंतिम स्टेपच, अंतिम टप्पाच. बंजारा तांडेपर मूलभूत प्रश्न सोडाय सारू वसंतराव नाईक तांडा सुधार योजना निधी शंभर कोटी रुपया उबळाताई चारशे कोटी रुपया करे मायाचं. असे अनेक वातच. तांडेम रस्ता रेवणो, नाली रेवणो, वाचनालय रेवणो, पेवर ब्लॉक गल्ली गोळे रस्ता रेवणो, हायमाक्स लाईट रेवणो, संत रामराव महाराज नामे ती सभागृह रेवणो, हे सब प्रश्न आपण निर्माण आता वेवाच. बंजारा समाज सारू घरकुल ही अतिशय महत्वाची वात. एकशे ऐंशी कोटी निधी वर सर्व मंजूर करायला द्यायचा, जे माध्यमातून आपण गरजू गोर बंजारा समाज घरकुल बांधते आहे. वसोत मोदी आवास योजना अंतर्गत दस लाख घर बांधे निर्णय सरकार लिहिलीच. ओमाई ओबीसी पहिले र पण नंतर मग कॅबिनेट विषय वटाय आणि अब ओमाई आपणे बंजारा समाज सुद्धा नाम ओमाई लेर समाविष्ट वेगोच. मुंबई शहर आयवाळ बंजारा समाज सारू खरे शिक्षण लेवा छपचार हो किंवा इतर कामे सर्व आयवाळ लोक लोक हो येणार व्यवस्थापन वेईचाव करण नवी मुंबई ठाणे पाच हजार छशे चौरस मीटर जागा जो पाचशे करोड रुपये जागा जी जागा आपली सरकार दिलीच. ये जागे सेवालाल भवन बांधन, वसतिगृह, विश्रामगृह, अभ्यासिका, सांस्कृतिक सभागृह निर्माण करे आवाच. राज्यभर माहिती जे आयवाळ गोर बंजारा ये ठिकाणे स्वाभिमानी दी आहे व्यवस्था होता हम करिया असे पद्धतीने होत भवन हम निर्माण करवाचा. महाराष्ट्र अनेक बंजारा बांधव ऊसतोड कामगार छ, वनोर सारू सुद्धा शिंदे सरकार महत्वपूर्ण निर्णय लिहिलीच. अधिकृत नोंदणी वेई चाहो, वने मृत्यू जर वेगो तो वने विमा पाच लाख रुपया मळी चाहो, वने बालबच्चा सारू शिक्षण, वस्ती शाळा आणि इतर सुविधा निर्माण वेई चाहो. ही प्रयत्न आम्हाला नागू यश आवगोच. विरोधी पक्ष उमेदवार जर खासदार करत निवडून आहे तो फक्त पाच कोटी रुपया पण पूर्ण मतदारसंघ चोवीस गावी सर्व मिळवायचं, ओमाई काही विकास व्यवहार छे. आणि कारण आपण जो केंद्रीय सत्ता वाच नरेंद्रभाई मोदी देशेर प्रधानमंत्री बनवायचं तो वच महायुती खासदार निवडून देणो ही आपण सब बंजारा समाजेर आज भूमिका रखणं फार महत्वाचं. मग जे जे मागणी सरकारी समोर किदोचू वो सब मागणी टप्पा टप्पाती मान्य वेरीच. कनाई कोणी असो वे की मोठे विकास काम पोहरा उमरी माई आज समाजेर अनेक प्रश्न मार्गी लागलेच. आणि करण मत सभेन आता आव्हान करेन आईचू, विनंती करावाचू की कुशेही भूलथापान अपप्रचारान बळी पडो मत. आयवाळे सव्वीस तारखेर धनुष्यबाणेर चिन्हेर मुंड्यांगेर बटन दाबन तम महायुती उमेदवार राजश्री मल्ले पाटील येने मतदान रूपी आशीर्वाद दो. हीच विनंती मारेच, हीच आव्हान आपलो लोकनेता मनोहर भाऊ नाईक करोच, निलय भाऊ नाईक करोच, इंद्रनील भाऊ नाईक करोच आणि मग सुद्धा संजय राठोड करन તમને ही आव्हान करू छू. आणि मन आशाच विश्वास की हमार गोर बंजारा समाज सब लोग हे महायुती उमेदवार आशीर्वाद दिए. जय सेवालाल.